shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जाणारा म्हणजेच अक्षय तृतीया. हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीया तिथीला साजरा केला जातो. यावर्षीच म्हणजेच 2024मध्ये अक्षय तृतीया हा सण 10 मे 2024 म्हणजेच शुक्रवारी साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोने चांदी खरेदी करणे, नवीन वाहन खरेदीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. पहा, असं म्हणतात की अक्षय तृतीयाच्या दिवशी मिळवलेले पुण्य हे कधीच संपुष्टात येत नाही, म्हणजे त्याचा कधी अक्षय होत नाही, ते अखंड आपल्यासोबत राहतं, आयुष्यभर आपल्यासोबत ते शाश्वत असते. म्हणून या दिवशी आपल्याला सर्व गोष्टी या चांगल्या करायच्या असतात. जर तुम्ही या दिवशी चांगलं पुण्य केलं तर ते आयुष्यभर तुमच्यासोबत राहणार आहेत. जर तुम्ही या दिवशी वाईट कर्म आणि काही पापं केली तर तीसुद्धा आयुष्यभर आपल्यासोबत राहतात असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला सर्व गोष्टी चांगल्याच करायच्या आहे. तर शुक्रवारी 10 मेला रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी या अक्षय तृतीयेला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी 11 मेला पहाटे 2 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही तिथी जी आहे तर ती असणार आहे. तर पहा, यावर्षी अक्षय तृतीयेला एक सुंदर असा योगसुद्धा जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. भगवान परशुराम हे भगवान विष्णूंचे 6वे अवतार मानले जाते आणि या दिवशी परशुरामजींची जयंतीसुद्धा साजरी केली जाते. म्हणून या दिवशी भगवान विष्णूंची पूजा ही केली जाते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी माता गंगा ही पृथ्वीवरती अवतरली होती, म्हणून सुद्धा या दिवसाचं महत्त्व हे खूप सांगितलं जातं. या दिवशी पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल, पितरांचे तर्पण करायचे असेल, दान करायचे असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस हा असू शकत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला पिंडदान केल्याने पितरांचा मोक्ष प्राप्त होतो असं मानलं जातं. तसेच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या 10 मेला शुक्रवारी अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळीच दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी ही वस्तू अत्यंत प्रभावी मानली जाते. जर आपण सकाळीच दिव्याखाली ही वस्तू ठेवली तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातील गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होईल.
आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. कारण आपण अक्षय तृतीयेची जी पूजा असतो, पूजा मांडणी जी असते ती आपण सकाळीच करत असतो. सकाळी ही पूजा करायला किंवा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून हा उपाय आपण सकाळीच करणार आहे. उपाय का करायचा आहे तर या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय आपण करणार आहे. आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरात कष्ट आणि मेहनत करून पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल किंवा पैशामध्ये वाढ होत नसेल तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. या मुहूर्तावरती जेवढे तुम्ही उपाय करतात त्या उपायांचा 100% आपल्याला फळ प्राप्त होतं. कारण हा अक्षय तृतीयेचा जो मुहूर्त असतो तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. म्हणून या दिवशी सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या चांगल्याच केल्या जातात, म्हणून त्यासोबतच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या देवांची पूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या पितरांची पूजा करायची आहे. आता पितरांची पूजा कशी करायची आहे हे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. त्याची लिंक तुम्हाला मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तिथून तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम पितरांची सेवा करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. तर तुम्हाला या दिवशी तुमच्या देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांना नवीन वस्त्र टाकायचं आहे, त्याचबरोबर तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती असेल तर त्या तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र नसेल तर त्याचीसुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकतात. आता तुम्हाला करायचं काय आहे ते पहा. तुमच्या देवघरातली सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला जो दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही लावतात त्याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वेगळा दिवा तुम्हाला लावण्याची गरज नाही. फक्त हा जो दिवा आहे ना हा स्वच्छ घासून काढा. त्याचबरोबर काही चमटलेला दिवा असेल, फुटलेला असेल, खराब दिवा असेल तर तो घेऊ नका. दिवा हा तुम्हाला चांगला घ्यायचा आहे. जर आपण अखंड वस्तू वापरल्या, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू वापरल्या नाही तर त्याचं फळ आपल्याला निश्चित प्राप्त होत असतं. म्हणून कधीही उपाय करण्यासाठी आपण ज्या वस्तू वापरतो त्या चांगल्या असायला हव्या. म्हणून दिवा हा चांगला घ्यायचा आहे. दिवा स्वच्छ धुवून काढायचा. या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, म्हणजे दोन लांब वात घेऊन त्या एकत्र वळून घ्यायच्या, एकत्र त्याला करायचं आणि त्याची एक वात तयार करायची आणि तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायचे आहेत. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं ते तर तुम्हाला टाकायचं आहे. बघा, देवींना प्रसन्न करण्यासाठी तुपाचे दिवे हे खूप प्रभावी मानले जातात.
आणि तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण तुळशीला किंवा इतर कुठल्या देवीची पूजा करतो तेव्हा तुपाचे दिवे हे लावले जातात, म्हणून त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आपल्याला घालायचं आहे. या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक अखंड वेलची तुम्हाला घालायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद कुंकू आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं. एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतरनं त्यावरती तुम्हाला गव्हाचे किंवा तांदूळाचे जे सातू असतात तर ते त्यावरती तुम्हाला मूठभर घ्यायचे आहेत किंवा अगदी तुम्हाला 10-12 हे सातू भेटले तरीही चालेल. आता सातू कसे असतात हे बऱ्याच जणांना माहिती नाही. तर पहा, तुम्हाला आता स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे, तर हे हातामध्ये सातू आहेत. आता सातू म्हणजे काय, जेव्हा आपण गहू आणतो तेव्हा गव्हामध्ये असे काही सातू असतात, ते फोडले की त्यातून गहू बाहेर निघतात, तर याला सातू म्हणतात. हे सातू गव्हामध्ये सुद्धा असतात आणि तांदळामध्ये सुद्धा असतात. तर त्यातले सातू हे तुम्हाला काढायचे आहेत. काही गव्हातले सातू घेतले किंवा काही तांदळाचे सातू घेतले तरीही चालेल. अगदी तुम्हाला 7-8 सातू जरी भेटले ना तरीही चालेल. तर याला सातू म्हणतात आणि हे सातू तुम्हाला घ्यायचे आहे. हे सातू तुम्ही घेतल्यानंतरनं ज्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढलं होतं त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हे सातू टाकायचे आहेत. आता सातू का घ्यायचे आहेत पहा, सातूला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून आपण या दिवशी सातू हे दिव्याखाली ठेवणार आहेत. सातू हे दिव्याखाली ठेवल्याने आपल्या घराकडे आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. हे सातू आपल्या घरामध्ये पूजेमध्ये वापरल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपलं घर सोडून कधीही कुठे जात नाही. म्हणून हे सातू आपल्याला घ्यायचे आहेत आणि या प्लेटमध्ये टाकल्यानंतरनं यावरती आपल्याला तो दिवा जो आहे तर तो ठेवून प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फुल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. यानंतर 3 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, दिव्याच्या पाया पडायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जाण्यासाठी घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि दिवसभर ते सातू तुम्हाला तसंच ठेवायचे आहेत. दिवा हा अखंड तेवत राहिला पाहिजे, म्हणजे संध्याकाळपर्यंत तरी हा दिवा राहिला पाहिजे 12 वाजेपर्यंत. यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तुम्हाला, ते दिव्याखालचे सातू जे आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत. एक लाल कापड घ्यायचं आहे किंवा पिवळ्या कलरचं कापड घ्यायचं, त्यामध्ये सातू टाकायचे आणि त्याला गाठ मारून ती आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथेही तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या एखादी वाहन असेल ते तुम्ही काही कामासाठी वापरत असेल, धंद्यासाठी वापरत असेल, एखादी गाडी, ट्रक, तर तिथेसुद्धा तुम्ही हे ठेवू शकतात.
याने काय होतं, लक्ष्मीला लक्ष्मी लागायला सुरुवात होते, म्हणजे पैसाला पैसा हा लागायला सुरुवात होतो, पैसा टिकायला सुरुवात होते. कारण हे जे सातू आहेत ना, हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हे आपल्याजवळ ठेवल्याने साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते. म्हणून हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला या अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.